कोल्हापुरातून मुंबईला निघालेल्या खाजगी बसवर दरोडा, एक कोटी रुपयांचे दागिने लुटले. कोल्हापूरहून मुंबईकडे निघा निघालेल्या एका खाजगी ट्रॅव्हल्स बसवर सोमवारी मध्यरात्री भर रस्त्यात सशस्त्र दरोडा टाकला आहे. दरोडेखोरांनी बसच्या डिकीतील एक कोटी वीस लाख रुपये किमतीची साठ किलो चांदी आणि सोने असा एकूण सव्वा कोटींचा ऐवज लंपास केला आहे. किन्ही टोलनाक्यापासून काही अंतरावर हा प्रकार घडलेला असून या घटनेमुळे व्यापारी वर्गात मोठी खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार कोल्हापुरातील व्यापाऱ्यांच्या सोन्या चांदीचे दागिने अंगडिया सर्व्हिसेसद्वारे मुंबईला नेले जातात. सोमवारी रात्री बाराच्या सुमारास कोल्हापूरहून मुंबईसाठी अशोका ट्रॅव्हल्सची बस रवाना झाली. या बसमध्ये दरोडेखोरांचे तीन साथीदार आधीच प्रवासी म्हणून बसले होते. गाडी कोल्हापूर सोडून किनी टोलनाक्याच्या परिसरात पोहोचताच बसमध्ये बसलेल्या या तिघांपैकी एकाने बस चालकाच्या गळ्याला चाकू लावून त्याला गाडी थांबवण्यास भाग पाडले. चालकाने बस थांबवताच दरोडेखोरांच्या पाठीमागून येणारी एक कार तिथे येऊन थांबली. कारमधून उतरलेल्या इतर साथीदारांनी बसच्या डिकीचा ताबा घेतला. डिकीमध्ये असलेली साठ किलो चांदी, एक तोळा सोनं आणि रोख रक्कम असा एकूण सव्वा कोटींचा माल दरोडेखोरांनी अवघ्या काही मिनिटात कारमध्ये भरला. अंधाराचा फायदा घेत पसार झाले. हा सगळा प्रकार पाच ते सात मिनिटात घडला आणि या घटनेनंतर चालकाने तात्काळ ट्रॅव्हल्स मालकाला आणि पेठवडगाव पोलिसांना माहिती दिली. पोलीस उपनिरीक्षक भरत पाटील यांनी पथकासह घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. दरोडेखोर आधीच प्रवासी म्हणून बसमध्ये बसले होते आणि त्यांना डिकीतील मौल्यवान ऐवजाची माहिती होती. यावरून या गुन्ह्यासाठी आधीच मोठी रेकी करण्यात आल्याचा दाट संशय व्यक्त केला जातो आहे. Bureau report, S B N Marathi, Kolhapur.